नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल बी के एम पी स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, पोलीस भरती दोन हजार पंचवीस सुरू झालेली आहे. तर प्रत्येक जिल्ह्याच्या किती जागा आहेत त्याही आलेल्या आहेत. तर आपण मुंबई लोहमार्गाची आपण पाहिलेले आहे आणि आपण मित्रांनो प्रत्येक प्रवर्गानुसार किती जागा आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याचा आपण आपण पाहणार आहोत आणि प्रत्येक मित्रांनो जिल्ह्याचा वेगळा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस, पोलीस अधीक्षक जळगाव. तर जळगावचे मित्रांनो किती जागा आहेत, जाहिरात क्रमांक मित्रांनो इथे दिलेला आहे अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे मित्रांनो आजच ही अपडेट आलेली आहे. तर महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा व त्यानंतर शासनाने वेळोवेळी केलेल्या आणि दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीसच्या आदेशान्वये केलेल्या सुधारणानुसार पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या आस्थापनेवरील सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारे एकशे एकाहत्तर पदे भरण्यासाठी जिल्हा पोलीस शिपाई पदाची भरती आयोजित करण्यात येत आहे. तर पहा किती जागा आहेत जिल्हा पोलीस शिपाईची. तर पहा मित्रांनो, अनुसूचित जातीसाठी एकूण बेचाळीस जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी बारा जागा आहेत, विमुक्त जाती अ साठी अकरा जागा आहेत, तर भटक्या जमाती ब साठी पाच जागा आहेत, भटक्या जमा जमाती क साठी पाच जागा आहेत, भटक्या जमाती ड साठी सात जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी मित्रांनो जागा नाही, तर इतर मागास वर्गासाठी पंचवीस जागा आहेत, एस ई बी सीसाठी सतरा जागा, तर एस ई डब्ल्यू एससाठी मित्रांनो अठरा जागा आहेत आणि अराखीव अशा मित्रांनो अराखीवच्या ज्या जागा आहेत एकोणतीस जागा, अशा एकूण एकशे एकाहत्तर जागांसाठी मित्रांनो ही जाहिरात आहे जळगावची. तर पहा मित्रांनो, इथे खाली टीपी दिलेले आहे आणि येथे तुम्ही सर्वसाधारण जागा म्हणजे अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण, महिलांसाठी किती जागा आहेत, खेळाडूंसाठी, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन, पोलीस पाल्य, गृहरक्षक दल अशा मित्रांनो तुम्ही जागा पाहू शकता किती जागा आहेत त्या. तर पहा महत्त्वाची टीप काय दिलेली आहे, जिल्हा पोलीस शिपाई भरती करण्याबाबत कोणीही पैशाची किंवा अन्य कोणत्याही स्वरूपाची मागणी केल्यास संबंधित उमेदवारांनी त्याबाबतची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगाव यांना दूरध्वनी क्रमांक हा मित्रांनो दिलेला आहे वर त्वरित संपर्क साधून तक्रार करावी. तसेच या संदर्भात उमेदवार पोलीस अधीक्षक या कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्याशी किंवा अध्यक्ष पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस तथा पोलीस अधीक्षक जळगाव यांच्याशी संपर्क साधून तक्रार करू शकतील. उमेदवारांना काही अडचणी आल्यास खालील दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर कार्यालयीन वेळेमध्ये संपर्क साधायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणी लाच मागितली आहे तर द्यायचं नाही, तुम्हाला संपर्क साधण्यासाठी दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे आणि जर तुम्हाला कोणती अडचण आली तर मित्रांनो हा दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, यावरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे. जळगाव मित्रांनो, जळगावची ही जागा आहेत, किती जागा आहेत आपण पाहिलेले आहेत. तर मित्रांनो एकशे एकाहत्तर जागा आहेत, अतिशय चांगल्या जागा आहेत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.